Kelly Savai Astai Rupse Ropiganghe Services to the dialed number are temporarily withdrawn. Dial number Kelly Savai Astai Rupse Ropiganghe Services to the dialed number are temporarily number Does not exist. Please check the number you have dialed. এই <laughs> চুই तक्रार आमचं कर्मचारी तुमच्या सेवेत काय वेळान हजीर जातो Attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. All executives are busy attending the calls. Please wait for the assistance. Good uh, morning, Sri i help Madam Panjulai, light the

किदे अपडेट मेटास तुमका कॉल करून कळयता हो पण तुम तुमका केन्ना कॉल केले काय अपडेट काय नसता आणि कितलो वर लागतले ते कोण सांगू शकना असे किदे जाता सर आमका जर डिपार्टमेंट टाकलला स्टाफ आकलला जर अपडेट मेल झाला तर तुमका अपडेट असतो सर जर तेंचानेत काय सांगू ना झाले आम्ही काय सांगू शकना नो एव्हरी टाइम आता आता या फड आमका तेंचा सर लाइनमेन हा साइटिक पण नाला ना आम्ही काय संपर्क शककना सर की नाही आला ते पण तेंका विचारले हो ना की उपभोक्ता फोन करून म्हणे विचारतलो मला ते का टिके सर उपभोक्ता फोन करता ते काय होपरस्तो असं की जण आमका कस्टमर कॉल करता तंनात आम्ही तेंका कॉल करतो सर तो तेंका होबरस्तो की कॉल सर म्हणून पण ते सांगينا ना जर आम्ही काय संपर्क शककना सर आम्ही टाइमली बिन फॉलोअप करीत असता त रिमाइंडर कॉल बिन दिला तेंका हं अच्छा आणि रातची बी तुमची ही जी सेवा असतात ती सुरू असता ट्वेंटी फोर बाय सेव्हन थ्री सिक्स्टी फाय चालू असतात ओके परवरी काल लाईट नसली शनिवार रातचे एक दीड अंग लाईट गेली एक वर लाईट नसली ती बारा ते एक मध्ये सो त्यांना ट्राय करताना तर ते कोणी अवेलेबल ना म्हणून मग काय आन्सर मिळत आहे मे बी सर पी आर आयचं किती इश्यू झाला असतो कनेक्ट जायला असतं कोण किद्याक इवन कालूय प्रोब्लम आशिल्लो सर काल मोर्निंग टायमार फ्रॉम एट टील टेन ओ क्लॉक आमका कॉल कनेक्ट जायनासले सर किदे टेक्निकल प्रोब्लम जाल्लो म्हळ्यार तुमी खंय पण तुमचे ऑफिस पणजे आसा आमचे ओल्ड गोवा आसा सर थंय कांयच असो इश्यू ना न्ही नेटवर्काचो बी ना पूण पी आर आय लायनीक बीन केन्ना केन्ना इश्यू जाता सर बरं ओके पण एक असं की तुमकां डायल केल्या क्वेश्चन विचारले जर के कस्टमरक असे टाईम कळना की कितले वराने लाईट येतली म्हणून प्रॉब्लेम किती असा तेच डिपार्टमेंट सांगना म्हणून कळणार डिपार्टमेंट सांगलेलं असं आम्ही सांगतात सर अपडेट ती ओके ओके ओके, ओके थँक्यू थँक्यू